लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बंगालच्या उपसागराच्या किनारपट्ट्यावरील कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढण्याची शक्यता असल्यानं सोमवारी म्हणजेच आज 19 तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात बहुतांश ठिकाणी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहून मध्यम पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवला. तर कोकण, रायगड, पालघर, रत्नागिरी, ठाणे, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्र, नाशिक, अहमदनगर, धुळे, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, जळगाव, नंदुरबार तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव या जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळा येथे रविवारी दुपारी 4:30 नंतर तासभर अतिजोरदार पाऊस झाला. शेत तसेच रस्त्यावरून पाण्याचे पाट वाहत होते. गेल्या 2 महिन्यातील हा सर्वाधिक पाऊस असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.